नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ऑफिसमध्ये खूप काम होतं, त्याच्यामुळं डोकं खूप गरम झालं होतं. मग घरावरनं कॉल आला की तुझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे. तर मग मी एक्साइटमेंटमध्ये घरी आलो. जेव्हा घरी आलो तर तेव्हा तू बघू शकता की माझ्यासाठी घरच्यांनी खूप मस्तपैकी पाणीपुरी आणलेल्या आहेत. एकदम झणझणीत आणि एकदम मस्तपैकी पाणीपुरी दिसत आहे. तर मग आमच्या सगळ्यांना आता खाणार आहे. सध्याला दिसायला तर खूप छान आहे. घरच्यांनी माझ्यासाठी स्पेशल मागून घेतलेत. तर मग सुरुवात करूया खायला. तर हे तुम्ही बघू शकता, मस्तपैकी पाणीपुरी आणलेला आहे. तर मग याचा आपण स्वाद घेऊयात. पाणीपुरी एक नंबर आहे, मस्तपैकी थंडगार, एकदम मस्त.